ए इथं बस, चला.
टेक्नॉलॉजी.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि संध्याकाळच्या वाजलेले आहेत साडेसहा. तर साहेब जस्ट कामावरून आले होते आणि साहेबांनी लगेच सांगितलं की आपण पटकन जाऊन रेशन भरून घेऊ, कारण की संडेच्या दिवशी ना मग मी लवकर उठणार नाही आणि कुठे निघणार नाही असं त्यांनी सांगितल्यावरती मग आता आम्ही निघालो आहे राशन भरायला. तर वैभवदादाने पार्किंगमधून गाडी काढली आणि तो तिथपर्यंतच फक्त गाडी आणून सोडतो, बाकी त्याला आम्ही गाडी वगैरे चालवायला परवानगी दिलेली नाही अजून. फक्त जेव्हा जेव्हा साहेब सोबत असतात तेव्हाच तो थोडीफार गाडी चालवतो, नाहीतर अजिबात त्याला गाडी वगैरे देत नाही. तर इथला बघा आमचा परिसर किती सुंदर दिसतोय, हिरवंगार सगळं. त्यानंतर आता इथे आम्ही आलो होतो रेल्वे फाटकजवळ आणि सिग्नल लागलं होतं. त्यांना रेशन भरायचं म्हणलं ना तर थोडंसं आम्हाला हायवेवरती यावं लागतं, कारण की ना छान वस्तू भेटतात तिथं, सगळं एकदम फ्रेश सामान असतं. त्यामुळं ना आम्ही एक मार्ट आहे तर इथेच आम्ही नेहमी रेशन वगैरे भरतो, बाकी कुठेच भरत नाही. तर आता इथे ना साडेसहा वाजल्यापासून ते आता पावणे आठ झालेले आहेत. तर आमचं रेशन भरणं चालू होतं, भरपूर वेळ गेला याच्यामध्ये. त्यानंतर आता इथे बाहेर ना सामानाची पॅकिंग चालू होती आणि नंतर हे ना होम डिलिव्हरी वगैरे करत असतात. तर ना राख्यांचा स्टॉल वगैरे पण लागला होता तिथे बाजूला. त्यानंतर मग घरी जाताना ना आम्ही थोडंसं पुढं आलो आणि थांबलो. तर इथे ना साहेब म्हणजे चिकन घ्यायला गेले होते, फ्रायवालं चिकन, आणि मी इथे थांबले होते. त्यानंतर मग आम्ही आलो घरी आणि स्वयंपाक वगैरे सगळं बनवलेला होता, त्यामुळं मग मी इथे पटापट भाज्या निवडायला घेतल्या, कारण की ना येतानाच आम्ही म्हणजे भाज्या आणल्या होत्या. कोथिंबिरीच्या दोन पेंड्या आणि मेथीच्या भाजीच्या दोन पेंड्या स्वस्त दरामध्ये भेटल्या, त्यामुळे दोन दोन घेऊन आलो. आणि आता फायनली आम्ही ठरवलं आहे की उद्या संडे आहे तर संडे स्पेशल ना व्हेज थाळी थाळी बनवायची आहे. त्यामध्ये ना कोथिंबीरची वडी पण बनवायची, मेथीची भाजी पण बनवायची. त्यामुळं मग मी इथे पटापट हे सगळं निवडून घ्यायला हे केले, कारण की या भाज्या निवडायला, कोथिंबीर वगैरे निवडायला ना खूप उशीर लागतो, म्हणून मी पटापट हे सगळं आत्ताच करून घेतलं. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि पहाटेच्या वाजलेले आहेत पावणे सहा.
साडेपाचला उठली होती, तर आता आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे. तर आज ना मी संडे स्पेशल माझ्या फॅमिलीसाठी ना साऊथ इंडियन नाश्ता बनवायचं ठरवलेलं आहे. ना डाळवडे बनवणार आहे. त्यानंतर ना दुपारच्या टायमाला मी व्हेज थाळी बनवणार आहे. आज संडे असूनसुद्धा मी ना चिकन मटन वगैरे काहीच आणू देणार नाही. आज फक्त व्हेज थाळी बनवायची आहे. I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल आणि ब्लॉग जर आवडला तर चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग आता भेटूया आंघोळीच्या नंतर माझ्या. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर ना मी इथे ही इडलीवाली चटणी बनवून घेतली आणि त्याची रेसिपी मी कालच्याच व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्यामुळं मी ती चटणी बनवे बनवण्याची रेसिपी वगैरे दाखवली नाही आता. तर चटणी वगैरे सगळं वाटून ठेवलं, त्याला फोडणी द्यायची बाकी आहे. तर इथे ना मी डाळवडे बनवण्यासाठी ना चण्याची डाळ रात्री भिजू घातली होती, तर त्यातली ना सगळी डाळ वाटली, फक्त दोन तीन चमचे मी डाळ बाजूला काढून ठेवली डब्यामध्ये आणि डाळ ना गाळून घेतली, कारण की याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात नसावं. तर आता मिक्सर जारमध्ये चण्याची डाळ आहे आणि त्याच्यामध्येच मी ना थोडीशी दालचिनी टाकणार आहे, साधारणतः अर्धा इंचाची दालचिनी आहे. आणि त्यानंतर ना छोटासा हा चमचा जिरे, तर हे जिरे फक्त ते याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर ना मी कांदा वगैरे सगळं कट करून ठेवलं होतं, तर त्यातलं ना लसूण आणि अद्रक हे पण ह्या डाळीमध्येच टाकणार आहे मी. हे बघा, लसूण टाकला, त्यानंतर ही अद्रक आणि त्यानंतर ना इथे मी हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर हिरव्या हिरव्या मिरच्या ना आपल्या आवडीनुसार टाकायच्या आहे. तर मी इथे ना चारच मिरच्या टाकल्यात, तर जास्ती पण तिखट झालं तर ते चांगलं नाही लागत. चार मिरच्या बस होतात एका वाटीच्या डाळीसाठी. तर इथे मी सगळं वाटून घेणार आहे. आणि इथे ना जारचं जे झाकण आहे ना ते मला सकाळी सकाळी भेटत नव्हतं, त्यामुळं मी प्लेट झाकलं होतं याच्यावरती. तर आता इथे ना मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी डाळ वाटून घेतली. थोडीशी डाळ म्हणजे आबडधोबड राहतेच, कितीही एकदम हे केलं तरी एकदम बारीक डाळ होत नाही, आबडधोबड राहते. आणि मग त्यानंतर मग हे जी दोन तीन चमचे मी बाहेर काढली होती डाळ, तर ही डाळ पण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. कारण याच्यामध्ये ना मग हे ही अख्खी डाळ जर टाकली ना मग ते वडे बनवण्यासाठी ना त्यात वड्याला ना कुरकुरीतपणा येतो ह्या डाळीमुळे, त्यामुळे थोडीशी डाळ मी बाजूला काढून ठेवली होती आणि बाकीची वाटून घेतली होती. तर आता ही दोन तीन चमचे टाकलेली डाळ मी ह्या वाटलेल्या डाळीमध्येच मिक्स केली. आणि आता याच्यामध्ये हे कांदा, कोथिंबीर हे सगळं मी मिक्स करणार आहे. आणि कोथिंबीर ना एकदम बारीक अशी कट केली होती आणि कांदा पण एकदम बारीक असा कट केला होता.
खुद को बुरा लगा।
तुम पर मुझे दया आती है। तुम्हारे फ्यूचर के बारे में सोचकर मुझे भी दया आती
आणि हॉलमध्ये ना साहेब टी व्ही बघत बसले होते. त्यांना म्हणजे कालच मला सांगितलं होतं की मी उशिरा उठणार आहे, उद्या संडे आहे, मी भरपूर झोपणार आहे. पण साहेबांचं कसं असतं, त्यांना वेळ झाली की पटकन त्यांना जाग येते, म्हणजे झोपायची सवय नाही त्यांना. त्यानंतर मी याच्यामध्ये ना एक चमचा लाल चटणी टाकली, त्यानंतर थोडंसं जिरे पूड टाकली, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला. आणि आता मीठ आत्ताच टाकणार नाही, थोड्या वेळाच्या नंतर टाकेन मी मीठ. म्हणजे जेव्हा मी वडे म्हणजे फ्राय करायचे ह्याच्यात ठेवेन ना, म्हणजे तेल गरम करायला ठेवेन ना, त्यानंतर मग मी याच्यामध्ये मिक्स करेन मीठ. कारण की मीठ मिक्स केलं ना तर मग पाणी सुटतं, त्यामुळं ना वडे जे आहेत त्यांचा आकार बिघडतो. आणि याच्यामध्ये ना एक इम्पॉर्टंट वस्तू टाकायची राहिली, ते म्हणजे ना तांदळाचं पीठ. तर याच्यात मी दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ मिक्स केलं, याच्याने ना बाइंडिंग करायला व्यवस्थित जमतं. त्यानंतर हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
जानते हो तुम्हें चेस कौन कर रहा है? The most dangerous drug mafia of वो बॉक्स
आणि ना इथे तेल संपलं होतं केटलीतलं, रात्रीच रेशन भरून आणलं तर ते भरायचं बाकी होतं. तर मी इथे ना पॅकेट भरून ठेवलं तेलाचं केटलीमध्ये. त्यानंतर किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि रात्री ना आम्ही हे छोटे छोटे कप आणले, आता तुम्हाला दिसत असेल स्टँडवरती, तर काचेचे कप आहेत त्यामुळं ना दिसत पण नसेल. तुम्हाला नंतर मी चहा बनवताना दाखवेन ते कप. तर आता फायनली मी याच्यामध्ये ना मीठ टाकून घेतलं, कारण की तेल पण गरम झालेलं आहे. तर आता लास्ट ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि आता याचे ना वडे बनवून घेणार आहे मी. मिक्स एकदम व्यवस्थित करून नंतर वडे बनवून घेणार आहे. तर हे बघा, हे वडे ना म्हणजे लाडू बनवून घ्यायचा अगोदर, त्यानंतर त्याला चपटं करायचं. हे तर आपल्याला सहज जमेल. आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ना हे म्हणजे असं डाळ सुटत नाही. जर याच्यामध्ये तांदळाचं पीठ जर नाही टाकलं ना मग ते डाळ सुटते आणि त्याचे वडे व्यवस्थित बनत नाहीत. तर आता अशा पद्धतीने ना मी याचे वडे तयार करून घेतले. आणि थोडंसं ना मी पातळ पातळच वडे केले होते.
घंटे का नहीं मिल रहा। आइडेंटिटी बदलने वाला कृष्ण हो। ये ले जाकर अपने पापा को दिखा देना, मरते मरते खुशी मिलेगी। इसे रख, बाद में काम आएगा। पैसे नहीं है मैं जानता हूँ। मेरे सैलून में जाकर पेडिक्योर और मैनिक्योर भी करवाना। अरे।
आणि आता वडे ना म्हणजे याला खरपूस असे याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत वडे होतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. साहेबांना तर ना हे वडे खूप आवडतात. ते ना प्रत्येक संडेला सकाळी सकाळी उठतात आणि स्टेशनवरती जातात हे वडे आणण्यासाठी, कारण की तिथं ना एक साऊथ इंडियन अण्णा असतो, विकत बसलेला असतो. तर तिथून ते ना ते वडे घेऊन येतात आणि प्रत्येक संडेला त्यांचं तेच चाललेलं असतं. त्यामुळं ना मी सांगितलं की ह्या संडेला मी स्वतः बनवते घरामध्ये डाळवडे आणि बाहेरून वगैरे आणू नका. आणि शिवाय ना माझ्या नंदेनं चण्याची डाळ पण दिली होती, त्यामुळं ना आता चण्याच्या डाळीचे काहीही वस्तू बनवायला ना खूप हे वाटेल. तर आता इथे ना मी जी ही इडलीची चटणी बनवली होती ना त्याला मी फोडणी देते. त्यासाठी ना फक्त राई टाकली तेलामध्ये, त्यानंतर कढीपत्ता टाकला, सुकलेल्या मिरच्या टाकल्या आणि आता हे आप म्हणजे अगोदरच मी वाटण वाटून ठेवलं होतं चटणीचं, तर त्याच्यामध्ये हे फोडणी दिली. तर ह्याची रेसिपी जर पाहिजे असेल ना तर तुम्हाला कालचा ब्लॉग बघावा लागेल, त्याच्यामध्ये मी चटणीची पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. तर आता डाळवड्याची एक बॅच झाली, त्यानंतर दुसरी बॅच फ्राय होत आहे. तर इथे बघा हे काचेचे जे कप आहेत तर हे आम्ही रात्री घेतलं रॅशन भरताना, खूप सुंदर वाटले त्या मला, त्यामुळं मी घेतले. तर आता इथे नाश्ता तयार झालेला आहे सकाळी सकाळी. तर सात साडेसातचा टायमिंग आहे आणि यामध्ये माझा सगळा नाश्ता बनवून झालेला आहे. तर मुलं अजून झोपलेलीच होती, आता अनुष्का उठली होती थोड्या वेळ झालं. तर साहेबांनी आणि मी दोघांनीच नाश्ता करून घेतला आणि साहेबांसाठी ब्लॅक टी केला, माझ्यासाठी दुधाचा चहा केला. त्यानंतर मग दोघांनी मिळून आरामात नाश्ता वगैरे केला. त्यानंतर ना मग मी घरातली बाकीची कामं उरकून घेतली, म्हणजे लादी पोछा झालं तर कपडे भांडे हे सगळं मी करून घेतलं आणि याच्यामध्ये थोडा वेळ गेला. आणि आमच्या बेडरूममधला जो फॅन आहे ना त्याचा आवाज भरपूर येतो आहे, काय माहिती काय मिस्टेक झाले त्याच्यामध्ये. तर आता जवळजवळ सात आठ दिवस झाले याचा ना फॅनचा आवाज यायला चालू झाला आहे, तर त्याला रिपेअर करावंच लागेल आता. तर मुलं झोपली होती, म्हणजे वैभव फक्त झोपला होता, तर त्यामुळं फॅन चालू होता बेडरूममधला. तर आता इथे ना कपडे भरपूर पडले होते धुवायला, तर ते सगळे कपडे मी धुवून टाकले आणि आता करेन मी म्हणजे जेवणाची तयारी. तर आत्ताच तयारी सुरू केली ना तर मग दुपारपर्यंत पटकन जेवण बनवता येईल. तर आता इथे ना कोथिंबीर वडे बनवण्यासाठी मी कोथिंबीर जाळीमध्ये ठेवली, म्हणजे धुवून स्वच्छ ठेवली होती जाळीमध्ये. तर आता त्याला को कोथिंबीरला ना कापून घ्यायचं आहे आणि लसूण तर आता लागणारच आहे, कारण की मेथीची भाजी पण बनवायची आहे आणि कोथिंबीर वडी पण बनवायची आहे. त्यासाठी ना सोललेला लसूण नव्हता, तर मी पटकन इथे लसूण सोलून घेतला सगळा. आणि त्यानंतर ना कोथिंबीरचे वडी इथे बघा उकडायला ठेवलेली आहे. तर आता म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये सगळ्या रेसिपी दाखवणं शक्य नाही, कारण त्यामुळं ना ब्लॉग खूप मोठा होतो. त्यामुळं मग मी पुढच्या कुठल्याच रेसिपी दाखवल्या नाहीत, तिथे फक्त डाळवड्याचीच रेसिपी दाखवली या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही सांगितलं तर मग मी जर तुम्हाला कुठली कोथिंबीर वडीची वगैरे रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये वगैरे म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये कधीतरी मी दाखवेन कोथिंबीरची वडी. तर आता इथे एका साईडला कोथिंबीर वडी उकडत आहे. डाळ भात कुकरला लावला होता, तर ते कुकर बंद केला, शिट्ट्या तीन चार शिट्ट्या झाल्या, कुकर बंद केला. त्यानंतर ना इथे मेथीची भाजी बनवते मी. तर मेथीची भाजीला आता फोडणी दिली. त्यानंतर मग जेवढा काही पसारा काढला होता, नाश्त्याचे वगैरे प्लेट होते ते, तर अनुताईने वगैरे आत्ताच नाश्ता केला, त्यामुळं सगळे प्लेट वगैरे जमा केले. आणि आता इथे मी भांडे वगैरे घासून घेते आणि पूर्ण किचन एकदम क्लीन करून घेते. आणि तसं तर ना असं स्वयंपाक बनवत बनवतच माझ्याकडे जर थोडासा वेळ असेल तर मी पटापट मी जे काही प्लेट चमचे वगैरे असतात ते ना घासत राहते, त्यामुळं जास्ती ढीग नाही साचत भांड्याचा वगैरे. तर आता इथे कोथिंबीर वडी व्यवस्थित उकडून झालेली आहे. त्यानंतर मी थोड्या वेळ बाहेर ठेवलं होतं, म्हणजे फॅनच्या हवेला थंड होईल म्हणून. तर थोडीशी थंड झाली. त्यानंतर आता मी इथे कोथिंबीर वडीची कटिंग करत आहे आणि थोडीशी ना मोठी मोठीच कोथिंबीर वडी मी कटिंग केली होती. तर हे बघा अशा प्रकारे. तर अर्ध्या कोथिंबीर वड्या मोठ्या मोठ्या कटिंग केल्या, त्यानंतर अर्ध्या छोट्या छोट्या कटिंग केल्या. तर आकार जसाही असला तरी खायला टेस्ट चांगली झाली ना तर बस झालं, बाकी आकाराला मी जास्ती व्हॅल्यू देत नाही. तर इथे बघा हे अशा प्रकारे ना मी ह्या कोथिंबीर वड्याला आकार दिला होता. तर ही रेसिपी ना मी खरंच तुमच्यासोबत ना नंतर मी कधी बनवली ना तर मी शेअर करेन.
तर आता इथे मी ना पटापट कोथिंबीर वड्या फ्राय करून घेते आणि खूप छान कोथिंबीर वड्या झाल्या होत्या. तर मुलांनी पण ना खूप आवडीने खाल्ले. म्हणजे प्रत्येक संडेला ते नॉनव्हेज, आणि आमच्या घरात ना प्रत्येक दोन दिवसाला नॉनव्हेज असतं, त्यामुळं ना ते कंटाळा आला होता मग नॉनव्हेज खाऊन. त्यामुळं मग मी ह्या संडेला नॉनव्हेज नाही बनवायचं म्हणून सांगितलं होतं. तर आता इथे एक ना मी बाजरीच्या पिठाची भाकरी बनवणार आहे, कारण की रात्री आम्ही जेव्हा रॅशन भरलं ना तेव्हा मी एक किलोभर असं बाजरीचं पीठ घेतलं होतं, कारण की आम्ही याआधी कधीच मी बाजरीची भाकरी खाल्ली नाही, फक्त ज्वारीच्याच भाकरी आम्ही खाल्लेल्या आहेत. त्यामुळं मग विचार केला की बघूया तरी टेस्ट कशी आहे. त्यामुळं मग आम्ही ना एक किलोच बाजरीचं पीठ घेतलं होतं, आयतं पीठ होतं. तर आता मी एक भाकर टाकून बघणार आहे, साहेबांना जर आवडलं तर मग बरं आहे. आणि याच्यामध्ये ना मी पीठ म्हणजे एक भाकरीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं, आणि मग जसं आपण ज्वारीची भाकर बनवतो तशाच टाईपने ही पण भाकर बनवायची असते, यात काही वेगळं काही नसतं.
आणि फक्त ना याच्यामध्ये ना तीळ लावायचे असतात भाकरीला वरतून, तर एवढाच फरक असतो, बाकीचं काही दुसरं फरक नसतो. तर आता इथे फायनली माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि म्हणजे सकाळी लवकर उठून सगळं पटापट केलं म्हणून माझं पटापट आवरलं, नाहीतर म्हणजे पूर्ण संडेचा पूर्ण दिवस ना स्वयंपाकातच जातो माझा. त्यामुळंच मग मी पटकन उठले लवकर आणि पटापट सगळं आवरून घेतलं. कारण की मला तर ना संडेच्या दिवशी खूप कंटाळा येतो, म्हणजे उशिरा उठायचं आणि उशिरा उठल्याच्या नंतर ना मग दिवसभर मग नुसते कामच करत राहायचं, म्हणजे थोडा वेळसुद्धा आराम भेटत नाही. त्यामुळं ना मला ते मी आज फायनलच केलं होतं की पटकन उठायचं, थोडंसं लवकर उठायचं आणि सगळं पटापट आवरून घ्यायचं. तर आता इथे वैभवदादाला आंघोळीसाठी पण पाणी ठेवलं आहे. तर मी लवकरच ना जेवणाचं पण उरकून घेतलं, सगळा स्वयंपाक पण बनवून घेतला पटापट, कारण की नंतरचा जो वेळ आहे तर तो वेळ म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये गप्पा गोष्टी वगैरे करण्यामध्ये घालवला तर थोडंसं छान वाटतं. नाहीतर पा सकाळी लवकर उठायचं नाही, उशिरापर्यंत झोपायचं, त्यानंतर दिवसभर पूर्ण मी कामामध्ये असणार आणि मग सगळेजणं इकडं तिकडं मग पिक्चर वगैरे बघत बसणार. मग त्यामुळं ना मग संडे कसा गे आला आणि कसा गेला हे पण कळत नाही. त्यामुळं मी ह्या संडेला थोडंसं आळस थोडासा लांबच ठेवला आणि कामं माझी पटापट उरकून घेतली. तर आता इथे तयार झालेला आहे आमचा संडे स्पेशल लंच. तर बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, डाळ भात, कोथिंबीर वडी आणि लोणचं पापड हे सगळं आमचं दुपारचं जेवण होतं.
अंगात नाही अवसान.
ऐ काय समजताय तुम्ही? दादा आहे ते दादा. बस बस.
ए अरे जायचं तिला उशीर व्हायलाय, पाच मिनिट राहिले उशीर.
ही अशी एक परीक्षा आहे की मला काहीच भीती वाटत नाही माहिती का.
काय काय का
हा.
चिटकवल्यानंतर ते व्यवस्थित वायर आहे ना, ते
ते मी शिकवलेलं सगळं ध्यानात ठेवा.
हा काय दोन दिवस
मी लिहून पण ठेवलं सगळं वैभव साठी.
त्याला ना ते चिटकवलं ना, हा ते तसं करून त्याला हा ते चिटकवायचं त्याला.
ए हे काय झालंय?
हा
काय झालंय काय झालंय?
सोड सोड. जा बरोबर जा.
चला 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 दे इकडं.
अहो त्या बेरिंगचं पण करायचं ना,
हे दादा धर.
हा ते करा.
बेरिंग पण गेलं.
ते नदीच्या पुढं आहे म्हणून कसं आहे त्याच्याकडे करायला लागेल. सांगितलं.
मम्मी शाळेत चालले ना?
हा दोन दिवस झालं का वगैरे खालचं मागचं
हा.
दबला टायर.
तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालो होतो, अनुष्काची परीक्षा होती त्यासाठी निघालो होतो. तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.